आहे. कारण आम्ही किती खर्च केला बेडवरती, पण असं पीक अजून जग पुढे चाललं ना प्रगतशील ते, कारण नवीन नवीन जे आयटम निघले तर तर ते अगदी एपी.
हम्म. हा. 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 हम्म. नमस्कार, मी आपला शुभचिंतक राठोड सचिन. तर आज आपण अ, अ, पांडुरंग धनगुडे यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. ते अ, नागराच्या वाडीचे प्रगतशील बागायतदार आहेत. तर अ, त्यांना आपण अमोनियम पॉलिफॉस्फेट जे एपीपी जे आहे किंगडो ॲग्रोकेमचं दहा चौतीस, तर त्यांना आपण डेमो म्हणून दिलं होतं. तर त्यांना अ, आपण त्याच्याबद्दल विचारूयात. पहिलं त्यांचा आपण अ, परिचय परिचय जाणून घेऊयात. नाव सांगा.
मी पांडुरंग धनगुडे.
हम्म.
त्यांनी खत मारायचं बंद करून अर्ध्यात डेमो दिला त्यांच्या खताचा एपीपी.
हम्म.
तर ते एवढा फरक झाला त्याचा की त्या दहा लाईन आहेत ना, तिथून पलीकडे दहा लाईनीत खताच्या बुट्ट्या राहिल्यात साईज, आणि हिची जी साईज उंच होऊन हिरवेपणा टिकून राहिला आणि फुलाची साईज आहे क्वालिटी एकदम भारी राहिली.
हा.
आणि मध्ये बेड पक्षा बी मध्ये जात आहे ना, हे बघा तुम्ही आतमध्ये जर शिरलात ना,
म्हणजे तुम्ही बघू शकता मध्ये पूर्णतः जाम झालेलं आहे, मध्ये जाता येत नाही म्हणून आम्ही कोपऱ्याला था- थांबून व्हिडिओ घेतलेला आहे.
कारण मल्चिंग नाही, बेड नाही, काहीच नाही, पण ते त्याच्यामुळे इतका परिणाम झाला.
आणि जमीन दाखवा सर, जमीन एकदम खडकाळ जमीन.
जमीन मुरमा हा कोरडू पण येत नाही अशी जमीन आहे.
हा, आणि अशा जमिनीमध्ये एवढं छानसं आपण अं, फुलवलेलं आहे.
असं आहे. कारण आम्ही किती खर्च केला बेडवरती, पण असं पीक अजून करतच नाही.
हम्म. हा. हा ना, ठीक. इथून पुढच्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
कारण जेवढं जग पुढे चाललं ना प्रगतशील ते, कारण नवीन नवीन जे आयटम निघले तर तर ते अगदी एपीपी बाबा तुमचे ते औषध आहे का अमोनियम पॉलिफॉस, तर हे नंबर एकचं औषध आहे.
हा. हा. हम्म. हा, अमोनियम पॉलिफॉस्फेट दहा चौतीस. ओके ओके, धन्यवाद.
आणि मी पूर्ण याला स- समजायला मारलं परत डबल ह्याचे रिझल्ट पाहिले ना तर पूर्ण सोयाबीन, कापूस, आपलं झेंडू समते पिकावर मारलं.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे.
एकदम नंबर.